नमस्कार मंडळींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण घराच्या उत्तर दिशेला कोणत्या पाच गोष्टी ठेवल्या तर घरात भरपूर धनसंपत्ती येईल हे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वास्तुशास्त्रात घराची उत्तर दिशा सर्वात महत्त्वाची असल्याचे सांगितले आहे. उत्तर दिशेचा स्वामी यक्षराज कुबेर आहे. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि धन प्रवाहाच्या दृष्टीने ही उत्तर दिशा खूप महत्त्वाची मानली गेली आहे. परंतु बरेच लोक याकडे लक्ष देत नाहीत आणि उत्तर दिशा खराब करतात. येथे अनावश्यक कचरा, जुन्या वस्तू इत्यादी ठेवल्या जातात. त्यामुळे भगवान कुबेर क्रोधित होतात असे वास्तुशास्त्र सांगते आणि घरातील पैशाचा प्रवाह देखील त्यामुळे थांबतो. आज आम्ही तुम्हाला अशा काही पाच गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्ही घराच्या उत्तर दिशेला किंवा उत्तरेकडील भिंतीवर लावाल तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही आणि कोणतेही काम कराल, मग ते नोकरी असो किंवा बिझनेस, त्यामध्ये तुमची रात्रंदिवस चौपट प्रगती होईल. पैशांची कमतरता अजिबात जाणवणार नाही. चला तर मग पाहूया की कोणत्या आहेत या गोष्टी. पहिला आहे चलन. घराच्या उत्तरेकडील भिंतीवर सर्व चलनी नोटा फ्रेम करून ठेवा. त्यांचा क्रम वाढण्यापासून कमी होण्याकडे असावा. म्हणजेच सर्वात मोठ्या रकमेची नोट फ्रेमच्या वरच्या स्थानी असावी. वरच्या भागात पाचशे रुपयांच्या नोटाप्रमाणे दोनशे, शंभर, पन्नास, वीस, दहा अशा नोटा एका फ्रेममध्ये ठेवून उत्तरेकडील भिंतीवर त्या ठेवाव्यात. लक्षात ठेवा की ही फ्रेम सोनेरी खाचेमध्ये फ्रेम असावी, त्यामुळे आपल्याला त्याचा भरपूर लाभ होईल असे वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे तुमच्या घरात रोखीचा प्रवाह वाढेल, तो कधीही थांबणार नाही. तुमच्या प्रत्येक कामाला वेग येईल, प्रत्येक कामात यश मिळेल असे वास्तुशास्त्र सांगते. परंतु त्यासाठी आपल्याला उत्तर दिशेची काळजी घेतली पाहिजे. दुसरा आहे कुबेर यंत्र. उत्तर दिशेचा स्वामी आणि देवता यक्षराज कुबेर आहे, म्हणून त्यांचे साधन स्वरूप या दिशेने स्थापित केले पाहिजे. हे यंत्र फ्रेममध्ये जोडले जाऊ शकते किंवा ते पारा, स्फटिक, धातू, रत्ने इत्यादीपासून देखील बनवले जाऊ शकते. कुबेर यंत्र उत्तर दिशेला ठेवल्याने आर्थिक समृद्धी येते आणि पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे कुबेर यंत्र हे आपण उत्तर दिशेला ठेवून त्याची मनोभावे पूजा रोजच्या देवाबरोबर केली पाहिजे असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे.
तिसरा आहे कारंजे. पाण्याचे ठिकाण किंवा कारंजे उत्तर दिशेला असावे, यासाठी हे सर्वोत्तम साधन आहे. कारंजे उत्तर दिशेला लावल्याने ही दिशा जागृत होते. तसेच आपण आपल्या बैठकघर असेल तर त्यासमोर छोटा कारंजा लावू शकतो. त्या घरात राहणाऱ्या लोकांच्या करिअरमध्ये यामुळे नक्कीच फरक पडतो, प्रगती होते असे सांग सांगण्यात येते. कामातील अडथळे दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळते. तसेच त्यामुळे धन, सुख, समृद्धी मिळते. पुढचं आहे लकी प्लांट्स. उत्तर दिशेला काही अशी रोपे लावल्याने या दिशेशी संबंधित शुभ परिणाम वाढू शकतात. मनी प्लांट, क्रसुला किंवा तुळशीचे रोप उत्तर दिशेला लावणे शुभ असते असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्तीत देखील वाढ होऊ लागते. त्यामुळे असे एखादे रोप आपण आपल्या घरात, जरी तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर आपल्याला कुंडीमध्ये लावू शकता. बैठ्या घरामध्ये आपण ही दोन्ही तिन्ही रोपे लावू शकता. त्यामुळे आपल्याला बराच आपल्या प्रगतीत फरक पडलेला दिसत दिसतो. पुढचा आहे भिंतींचा रंग. उत्तरभिमुख भिंतीचा रंग वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचा आहे. चुकीचा रंग लावल्यास उत्तर दिशेचे अशुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात, परंतु तेच उत्तर दिशेला शुभ रंग लावल्यास त्याचे चांगले परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपण आपल्या घरातील भिंतींना हलका निळा किंवा हिरवा किंवा पिस्त्याचा रंग नेहमी या उत्तर दिशेला लावावा. हे रंग रोखीचे प्रवाह वाढवतात असे सांगण्यात येते. त्यामुळे भिंतींचे रंग आपण यापैकीच एखादा रंग सिलेक्ट करून उत्तर दिशेला लावल्यास आपल्या प्रगतीत कोणताही अडथळा येणार नाही. आज आपण उत्तर दिशेला कोणत्या पाच गोष्टी केल्या तर आपला रोखीचा प्रवाह वाढेल, धनसंपत्ती येईल हे आज आपण यामध्ये पाहिले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.